आपण पाहत आहात yuvagram twenty four news. सडेतोड बातम्या म्हणजे फक्त युवाग्राम न्यूज नेटवर्क.
प्रधानमंत्री विश्वकर्मा योजना अंतर्गत मिरजमध्ये स्किल डेव्हलपमेंट सेंटरचे भव्य कार्यालय सुरू. मिरज येथे स्किल डेव्हलपमेंट सेंटरच्या माध्यमातून प्रधानमंत्री विश्वकर्मा योजना प्रभावीपणे राबविण्यात येत आहे. सेंटरचे नेतृत्व श्री नदीम खान आणि सौ फरहा खान यांच्या मार्गदर्शनाखाली केंद्र शासनाच्या विविध योजनांचा लाभ गरजू लाभार्थ्यांपर्यंत पोहोचविण्याचे उल्लेखनीय कार्य केले जात आहे. स्किल डेव्हलपमेंट सेंटरने आतापर्यंत एकशे सतराहून अधिक लाभार्थ्यांना या योजनांचा लाभ देण्यास यश मिळवले आहे. या योजनांमध्ये गवंडी, न्हावी, कार्पेंटर, ब्युटी पार्लर यासारख्या कौशल्यांवर आधारित प्रशिक्षण दिले जात आहे. या प्रशिक्षणातून लाभार्थ्यांना स्वतःच्या पायावर उभे राहण्यासाठी नवी दृष्टी आणि आर्थिक स्थैर्य प्राप्त होत आहे. नदीम खान यांनी सांगितले की, आमचा मानस आहे की शासनाच्या विविध योजनांचा लाभ सर्वसामान्य लोकांपर्यंत पोहोचावा. दीडशेहून अधिक लाभार्थी झाल्यानंतर आम्ही सांगली जिल्ह्यात प्रधानमंत्री विश्वकर्मा योजनेचे स्वरूप अधिक व्यापकपणे जनतेसमोर मांडण्याचा प्रयत्न करू. यावेळी सेंटरचे भविष्यातील उद्दिष्टही स्पष्ट करण्यात आले. गरजू व सक्षम नागरिकांसाठी नवीन रोजगाराच्या संधी उपलब्ध करून देण्यासाठी प्रशिक्षण केंद्राचे मोठ्या प्रमाणावर विस्तार करण्यात येणार आहे. स्किल डेव्हलपमेंट सेंटरची संपूर्ण माहिती देताना नदीम खान यांनी त्यांच्या सहकारी टीमबद्दलही कृतज्ञता व्यक्त केली. शासनाच्या सहकार्याने, आमच्या टीमच्या मेहनतीने आणि लोकांच्या विश्वासानेच आम्हाला हे कार्य करण्याची प्रेरणा मिळत आहे, असे ते म्हणाले. प्रधानमंत्री विश्वकर्मा योजनेचे हे कार्य मिरज आणि सांगली जिल्ह्यातील नागरिकांसाठी रोजगाराची नवी दिशा दाखवणारे ठरेल, असा विश्वास व्यक्त करण्यात आला आहे.
नमस्कार, मैं नदीम खान बात कर रहा हूँ. प्रधानमंत्री विश्वकर्मा योजना चालू किया हुआ है हम लोगों ने. ये नेशनल स्किल डेवलपमेंट सेंटर के अंडर में आता है और हमने सत्रह नवंबर से इसको चालू किया हुआ है और अब तक हम लोगों ने एक सौ सत्रह लोगों को ट्रेनिंग कंप्लीट किया हुआ है और आगे भी हम लोग चलकर इसको और बड़ा करने वाले हैं. हमारी टीम, जो भी हमारी टीम है, टीम वर्क से ये काम जमता है. तो हम सारे लोग मिलके, हमारी टीम जो भी है, टीम को लेके हम लोग आगे और भी विजन्स हैं हमारे कि और जैसे कि मालाकर हैं, गौ गौंडी लोग हैं, अपने सुनार हैं, धोबी है और चंबार हैं, इन सब का हम लोगों को शुरू करने वाले हैं आगे चलकर. आगे चलकर हम लोग इससे ज़्यादा, कई ज़्यादा माध्यम ये करने वाले हैं, लागू करने वाले हैं. अब तक हमारे पास में एक सौ सत्रह सर्टिफिकेट्स आ गए हैं. एक नया कार्यक्रम करने वाले हैं, उस कार्यक्रम के माध्यम से हम लोग सबको सर्टिफिकेट देने वाले हैं.